उगवता सूर्य तुम्हाला प्रखर तेज देवो. निसर्गरम्य ही फुले तुमच्या आयुष्यात गंध भरो. तुम्हाला सुख आणि समृद्धी लाभो. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायी क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी तुमच्या हृदयात सतत तेवत राहो. चिकसे पिंपळनेर येथील भूमिपुत्र तथा गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर विलासदादा शंकरराव जगताप यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त मित्र परिवार, चिकसे, पिंपळनेर, नाशिक. Wish you a very very happy birthday, dear Vilasdada. Vilasdada Jagtap यांना Express News मराठीच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
बर्थडे आहे भावाचा आणि जल्लोष साऱ्या गावाचा. अरे भाऊंच्या बर्थडेला डीजे जोरात लावायचा.